4 जण 4-5 जण.
आणि 20 जण जवळजवळ हे जखमी.
आणि 20 एक जण आहेत ना, कोणचे पाय गेले, कोणचे काय झाले.
सगळ्या हॉस्पिटलांमध्ये व्यवस्था करून
म्हणजे किरकोळ किरकोळ जखमी बरं, पण 4-5 जण जास्त जखमी.
कोणी काही जण.
20 लोक आहेत जखमी, 20ची संख्या आहे.
अहो, माहितीचा कार्यक्रम करून वर आले होते रोडला आणि तिकडून
हो, मयत झालं होतं इथं.
आणि म्हणजे एवढ्या वर्ष इथे स्मशान आहे.
गाडी आली. पहिल्या बघा ह्या फोर व्हीलरला ठोकली.
अहो नशीब साहेब, ती गाडी आहे ना त्या मोटरसायकलला धडकली, नाहीतर लोक जर रस्त्यावर राहत ना, फार लोक मोजता नसती आली एवढं मेंदा हा, त्यांनी 100 लोकांचा
हिला जर ठोकली, ठोकल्यामुळे आवाज झाल्यामुळं पब्लिक पळालं बाजूला, नाहीतर 5-50 जणांचा कार्यक्रम झाला असता. जरी फोर व्हीलर नसती तर अजून भयानक झालं असतं.
नाही नाही, पण काय नेमकं त्याच्याकडून घडलं काय होतं म्हणजे
अहो, तो किन्नरकडे गाडी चालवायला दिली होती, ड्रायव्हर झोपला होता
ते
कोणती तिथे होती?
आणि त्याच्याकडून गाडी कंट्रोल नाही आली आणि एक ॲक्सिडेंट झाली.
म्हणतात किन्नरला त्यांनी गाडी ब्रेक
तो ॲक्सिडेंट काहीतरी बाहेर पडला असेल आणि ते अजून
तेव्हा तिथं उभी आहे, तेव्हा का तेव्हा तिथं सिमेंटची गाडी
आणि इथून दगड अचानक
पळून गेला, ड्रायव्हर पळून गेला. गाडी
फोर व्हीलरला उडवलं नसतं तर आवाज झाल्यामुळे लोक रस्ता सोडून बाजूला पळाली. ती नसती पळाली तर अजून भयानक झालं असतं.
ते चिंगट आहे ना, अनकॉन्शियस आहे अजून, बेशुद्धच आहे.
हो,
दोन अंतरला आम्ही टाकून दिले गाडी.
मी तिथे म्हणजे इतकं की आता मी म्हटलं की निर्णय होतोय का युनिकला काय घेतोय.
हे रस्ता रोको केला होता ना त्यांनी इथं, सगळे ट्रॅफिक आता चालू केले,
3 तास रस्ता रोको.
नाही, रस्ता सकाळपासून बंद होता, पण आधी ते पेशंट वाचवता किती येऊ शकतात तो प्रयत्न महत्वाचा होता, म्हणून त्यासाठी तिथे पहिलं जाणं आधी त्यांची व्यवस्था.
बंद झाले. काय झालेले इथं स्मशान बाजूलाच होता. लोक रस्त्यावर आता अचानक सगळं उडवतच आलं ना.
आणि वर्षानुवर्ष ना तो उडवत आला म्हटल्यानंतर त्याचा काय त्याने ब्रेक व पाय नव्हताच, म्हणजे काय प्रश्नच येत नाही.
त्या गाड्या सगळ्या 3-4 गाड्या आहेत त्याच्यात.
चार फोर व्हीलर आहेत आणि चार टू व्हीलर.
आणि ते हाकनाक म्हणजे जे नवरा बायको बच्चे गेले ना, त्यांचा तर काही संबंध नाही, बिचारे निघालेले, दुर्गा पण अनकॉन्शियस होते, त्याला पण आता भेटून आले युनिकमध्ये.
डोकंच नाही राहिलं दोन व्यक्तींना. पुजारी आहे देवीचा इथला गोसावी म्हणून, तो पूजा करून बाहेर निघाला होता.
त्या बाईचा
त्याचं त्या गाडीला ठोकलं. हा भागच आम्हाला ओळखानच माणूस आमचा आहे म्हणून शरीरावरून ओळखला, नंतर ओळखपत्र सापडलं, ओळखलं.
नाही नाही, त्याने सिमेंट टाकला होता, पण एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्यांची जाय आहे ना ती. पहिलं यांनी काय केलं होतं, मी 2 वेळा तिथे हे केलं, आंदोलन केलं. पहिलं टाकलंय ना वरती, ज्यावेळेला तो पुजारी गेला आणायच्या त्या मंदिरातला, त्यावेळी सुद्धा तिथे आंदोलन केलं, तर त्यांनी तिथे पट्ट्या टाकल्या होत्या त्या आपल्या रोड सेफ्टी प्रोडक्टच्या पट्ट्या. म्हटलं हे नाही चालणार, ते घासून जातात, कारण रात्रीच्या बाजूच्या गाड्या जातात. मग त्याच्यानंतर आता आपण बेल्ट टाकले तिथे, पण तिथे मोठे ड्रायव्हर सगळे सगळे कंटेनर जातात त्या कंटेनर.
अहो साहेब, याच्या अगोदर लय किस्से झाले. आम्ही परवा आम्ही
आमच्या ग्रामस्थांची मागणी बायपासची मागणी दिली.
कुठून बायपास लोकांनी हे केलं नाही पाहिजे भूसंपादन.
सगळ्यांची ना बायपासची मागणी. आम्ही किती वेळा
सारखी सारखी
नाही नाही, भूसंपादन
नगरवरून ते मेन अधिकारी आलते ना, ते म्हणले आम्ही आहे ना उद्या परवा 2 दिवसामध्ये आहे ना ही साईड ही साईड दुई बाजू कुणी कुणी होतोय ते आम्ही हे करतो.
भूसंपादन
नाही नाही, काय माहितीये का भाऊ, यांनी ठरवलं ना करायला काय अडचण आहे. आपण नितीन गडकरींना लगेच सांगा, भूसंपादन हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी मानसिकता कशी करायची त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. उद्या नियोजनची बैठक आहे आमची पुणे जिल्ह्याची, ही लास्ट मिटिंग आहे. पण मी त्याच्यानंतर जे अधिकाऱ्यांनी तुम्हाला फोनवरून आता काही सांगितलं, म्हणजे आता तिथे बारभाई होते, आता ते त्यांची बदली झाली, दुसरे आले, पण जे अधिकारी आहेत त्यांच्याशी बसून चर्चा करू.
कारवाई गेली तिकडे.
जे आरवाई तिकडे गेले आहेत, पण आता सध्या ते नुकतेच का गेल्या आठवड्यात त्यांनी कार्यभार घेतला.
काय करा, एक आहे ना, एक पत्र ताईंला एक द्या, मला एक कॉपी द्या. आपण बायपासचा प्रयत्न करू, सर्वे सर्वे करू आपण आणि लोकांना कन्व्हिन्स करू.
नक्की प्रयत्न तर केलाच पाहिजे 100%. चालेल, यांनी जर दाखवली ना मानसिकता, लगेच आपण पुढच्या आठवड्यात भेटू.
कारण आता आहे ना बरं का, आता आहे ना नगर कल्याण रोडला मंजूर झालेले हो केंद्र झालेले, तर त्यातच आपण दुरुस्त करू ना, त्यात करता येईल ना काहीतरी.
नाही, दिल्लीत लगेच आपण भेट घेऊन लगेच आपण स्पेशल त्याचं हे करायला.
हा करता येईल. एक पत्र द्या तुमच्या ग्रामपंचायत ताईंला एक दोनदा कॉपी, मला एक द्या सर. ग्रामपंचायत करू, करून घेऊ, होऊन जाईल, करंटली होऊन जाईल.
तर सगळं जरा बसून संध्याकाळी सगळ्यांनी विचार करा.
आता हा आता होऊन
या याच्यात होईल, या याच्यात होईल. एक तर घटना घडली, लोकांची मानसिकता आणि इकडे शासनाची मानसिकता, त्याच्यामध्ये भाऊ काम होईल.
ग्रामपंचायत असं ना नाही.
स्पॉट लय बेकार आहे, बरेच लय लोक गेले, हा लय जण गेले त्या स्पॉटला.
रोड इथं नाही ना ते आता
आमचे एकदा
तुम्ही संध्याकाळी बसा आणि संध्याकाळी आम्हाला याच्यावर पाठवलं ना, व्हॉट्सअप केला ना तुम्ही, तरी सुद्धा भाऊला मला पाठवा,
हा संध्याकाळी
हा आमचे नाही का एकदा दिलीप गांधींना आणायला चालली होती पोरं,
मी उद्या लगेच तिथे सुरुवात करतो.
आमच्याच गावात इथंच
हा गाडी इथे झाली होती.
हा इथं ते आमचं एक पोरग आमच्या जवळच होतं, ते तर कायमच अपंग झालं, एक जण जागेवर गेलं.
झालं होतं. ती गाडी पूर्ण उडाली होती. हा इथंच झालं इथंच झालं.
अहो असे लय साहेब किस्से झाले बरं का, पण तरी पण प्रशासन लवकर इकडे लक्ष देत नाही.
ऐका ना भाऊ, तुम्हाला तेच सांगते परत, रस्ता उद्या करायला घेऊ, पण अडचण शासनाची अशी आहे, भूसंपादन, त्याच्यासाठी मानसिकता.
हा आलं लक्षामध्ये आमच्या. हा
आता कामं रखडताय त्याचं कारणच ते आहे, पण आता आपण त्यांना भाग पाडू शकतो आणि ते पण करतील. फक्त सगळ्यांनी मिळून एकदा.
करू आपण.
अहो ताई, मला काय म्हणायचंय ऐकून घ्या. आज एवढी घटना झाली, दुर्घटना काय आमच्या गुळदराच्या लोकांचं तोंडाचं पाणी पळाले काय. मग आता याला इलाज काय करायचं सांगा तुम्ही आता बघाशी.
हॅलो. हा नाही नाही, आता त्या ताईच सांगितलं, ऐका ना, इलाजाचा
हा
तुम्ही ऐकायला नव्हते तेच चाललंय.
विषय एकच आहे. हो ऐका ना, आता तोच विषय आहे, याला बायपास करावा लागणार आहे, दुसरा रस्ता.
काय नाव हा या उद्या मीटिंग आहे.
हा
तुम्ही पत्र द्या आम्हाला आहे ना, दोघांना पत्र द्या, आम्ही लक्ष घालून मार्गी लावू ना.
हा, सगळ्यांनी मागणी द्या. हा
राहिला विषय भूसंपादनाचा विषय, आम्ही येऊन मिटिंग करू, आम्ही कन्व्हिन्स करू, असं करू ना.
हा चालेल ना मग, चालेल ना मग.
आता आतापर्यंत लय घटना घडल्या, तर आता आपणच लक्ष घालू.
काय
नक्की नक्की भाऊ, तुम्ही मी यांनी फक्त संध्याकाळी बसून आपल्याला पत्र पाठवू दे, उद्यापासून आपलं काम सुरू.
हा लक्ष घाल.
आमच्या सरपंचाला सांगतो ना आम्ही.
सांगा ना संध्याकाळी,
काय
अहो, वैयक्तिक आहे
वैयक्तिक नका, सगळ्यांनी मिळून.
वैयक्तिक नाही, सगळे मिळून सांगू ना मग.
आता वरती हो भाऊ, वरचे पण आपली लोक, तिथं पण माणूस माणसं गमावली. तर कुठे गेले अमोल शिंदे? कुठे गेले? आहे ना, तर तिकडून पण तुमच्या 2-3 वाड्यांचं इकडं सगळ्यांच्या मिळून सह्या गोळा करा.
ते जखमी आहेत त्यांना
ते करू ना.
ऐका ना.
काय केलं त्यांचं तर काय
करू पण अहो, पत्रात पहिले जाऊ द्या.
नाही, नाही, ते होणार ना ते नियमाने सगळं नाही
ते सगळं होणार. तुम्ही काळजी करू नका. पण आता आता तुम्ही जमणारच आहे ना, तर भाऊ म्हणतो तसं, लंके भाऊ म्हणतो तसं आपण लगेच रस्त्याचा प्रश्न कसा मार्गी लावता येईल ते पण काढू ना तुमच्या एवढ्या वर्षाच्या मागण्याचं.
हा चालेल, पण ते काय आता फ्रॅक्चर झाले ते काय त्यांचं काय हा?
ताई आहे ना, तिकडून आले दवाखान्यातून.
ते सगळं बघूनच आले.
सगळे
सगळं बघूनच आले.
दवाखान्यातून आल्या ना, त्यांना काळजी म्हणून ते विचारायचं.
ताई पहिले ना तिथं
काय असे आम्ही ठीक आहे, आम्ही रोडने चाललो म्हणून थांबलो.
असं आहे काय?
आलं ना त्यांना कळालं.
आम्ही सगळे
जिथे कथे डॉक्टरच्या इथे चालू होतं ना MRI, तिथे पण, त्याच्यानंतर माऊली हॉस्पिटल, त्याच्यानंतर आता युनिक हॉस्पिटल, आणि ते सगळे करत मी इथे आले. त्याच्यानंतर PSC.
सहकार्य ताईचं प्रत्येक वेळेला असतं
माझं काम कसं असतं की जिथे वाचवता येईल जीव तो पहिला वाचवायचा.
नाही, नाही, ताई तुमचं आता मला माहित नाही का, तुमचं पहिल्यापासून काम परफेक्ट असतं.
नाही नाही, मग आता इथे आलोय ना, इथे आता आम्ही दोघं सगळ्यांचा प्रश्न आहे हो.
नाही, हा सार्वजनिक प्रश्न आहे.
जीव सगळ्या आपल्याच माणसाचा गेला, आपल्याला सगळ्यांसाठी करायचंय.
बरोबर आहे.
फक्त संध्याकाळी तुम्ही पत्र दिलं, उद्या नियोजनची बैठक आहे, अजितदादा पवारच घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मी लगेच राज्याच्या बांधकाम मंत्र्याला कळवण्याची व्यवस्था करतो आम्ही. तुमची मागणी आहे, अशी घटना घडली, टीव्हीवर ते पाहणारच आहेत, आणि मग त्याला धरून आपण पुढं स्वर्ग गाठू आणि मध्य काढून त्याचं काम करून घेऊ. आता त्यांनी पण सांगितलं ना.
आणि ते करण आता हे नगर कल्याण रस्ता होऊ राहिला आहे.
त्याच्यामध्ये होऊन जाईल, पण त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना एकत्रित येऊन एक मिटिंग हा.
आम्ही तुम्हाला शब्द देतो, आम्ही तुमचा बायपास करून देऊ.
लोक मैताला आली. निघताना जो ऍक्सिडेंट झाला त्याच्यामध्ये त्यांच्या चुलत्यांचे आजोबा, म्हणजे त्याचे आजोबा पण त्याच्यामध्ये गेले त्या ह्याच्यामध्ये.
चुलत आजोबा, वडिलांचे चुलते, सख्खे चुलते, सख्खे चुलत्यांचा अंत्यविधी होता.
हा, आणि त्याच मैताला सगळे लोक आले होते.
आणि जे जे वडिलांचे चुलते गेले का, जे दुसरे सख्खे चुलत चुलते 1.25 महिन्यापूर्वी तिथे ते बाबांचे चिरंजीव आपल्या घराच्या तिथे कॉलेज पाशी ॲक्सिडेंट.
ऍक्सिडेंट
मृत्यूचा सापळाच झाला ह्यो.
आणि संपादित आहे. आता मी माहिती घेतली ना, तर आता उद्या जाऊन मी याचं सगळी माहिती काढते. आणि घटना इतकी दुर्दैवी आहे आणि इथून मागे एक एक दोन दोन घडत होत्या म्हणून कोणाचं लक्ष तितकं प्रॉपर कोणी केंद्रित केलं नव्हतं. पण आता आपण सगळे आहोत, आपण सगळ्यांनी गांभीर्याने घेऊन गावाची स्वतःची आणि इतर पंचक्रोशीतले आलेले आहेत, आण्याचे वगैरे दाते गेले आहेत, त्याच्यामध्ये बरीच आकडा केली.
एवढं लहान बाळ आहे.
लहान बाळ.
आणि त्या बाईचा हात पूर्ण तुटून वेगळा झालेला. तिचा काही संबंध नाही, ती चालली होती मुलाबरोबर, नवऱ्याबरोबर, ते दोघे जागेवर गेले. आणि तो मुलगा आता हॉस्पिटलमध्ये आहे, अनकॉन्शियस आहे, सारखा बाबा बाबा आत्ताशी तो बोलायला लागला. ते डॉक्टर डेऱ्यांची सारखी ट्युनिंगमध्ये आहे. आणि ते धोंडीभाऊ पिंगट ते सुद्धा सिरियस डोक्याला असं इथे, हा इथे नाही नाही,
हो, त्यांना उडवलं ना.
धोंडीभाऊ पिंगट नाही लागले का?
त्यांचा तर एक बाजू पूर्ण डॅमेज आहे, म्हणजे बरगड्या 3 गेल्या आहेत आणि पाय पण हे झालाय, फ्रॅक्चर आहे
हा, बरगडी तुटली.
फ्रॅक्चर झालाय.
आणि डोक्यामध्ये टाके आहेत. तर मी त्यांना सांगितलं की तुम्हाला बघा जमतंय का, म्हणजे तो डॉक्टर तसा मास्टर आहे डेरे, त्याने 2 आपल्या बिबट्याच्या ह्याच्यातून लोक हे केलं, म्हणजे केलं त्याने अगदी कवटीच्या पूर्ण त्या बाळाचं ऑपरेशन केलं 5 वर्षाच्या.
चांगलं आहे, चांगला डॉक्टर
मी त्याला सांगितलं मला एनी ते बाळ जिवंत पाहिजे. ती कवटी काढून त्याने ऑपरेशन करून परत कवटी पोटात हे ठेवून परत बसवलं. एवढा चांगला डॉक्टर आहे. पण तरी त्याला म्हटलं रिस्क नाही, या नेत्याच्या बाबतीत रिस्क घ्यायची नाही, ताबडतोब सांग, आम्ही सगळं करू, पण रिस्क कोणाच्याच बाबतीत घेऊ नका. ती एक मुलगी आहे, तिने जे पाहिलं ना तिच्या घरातली घटना, ती असं म्हणजे हेच अशी सारखी आकडी येते तिला, इतकी घाबरली. म्हणजे तिथे असणाऱ्या लोकांची फार वाईट परिस्थिती आहे. जे आपण सगळ्या हॉस्पिटलांमध्ये, माऊलीमध्ये काही ना नेलं, काही ना कथेमध्ये धोंडीभाऊ शेटने नेलं, तिथून काढलं मग आम्ही.
शिंदेकडे आहे 2 दिवस.
आणि युनिकमध्ये, आता युनिकमध्येच आहे ना, आणि सी हॉस्पिटल
शिंदेमध्ये पण आहे ना. आमचे निकोटचे पाहुणे
ते पण
हो, निकोट हॉस्पिटल ऍडमिट आहेत
आहे ना, या याच्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये.
कोण रे?
ते. पंडा होता तनपुरे दाजी आहेत ना, त्यांचे मेवणे.
पण आपण याच्यावर सिरियसली सरपंच तुम्ही फक्त मीटिंग घ्या संध्याकाळी पाहिजे तर, आपण याच्यावर निर्णय घ्यायला भाग पाडू. आपल्याला कुठल्याही परिस्थितीत हे करून पाहिजे.
नाही ताई, आम्ही 3 तास आहे ना रस्ता पूर्ण बंद ठेवला होता. तर आमचं काय म्हणणं आहे, हे जे पूर्वेला आहे ना, पूर्ण आमचं गायरान क्षेत्र आहे, कुणाची एक गुंठ्यात सुद्धा जागा जात नाही, बायपास होईल आमच्या गावात गायरान क्षेत्रातून. तर आमची तेवढी मागणी इथं आहे ना, रुंदीकरण
बायपासच झाला पाहिजे.
गायरान क्षेत्र असतं तर काय अडचण
पण
पत्र आज संध्याकाळी लगेच पत्र तयार करा,
नाही. ते सगळ्यात चांगलं आहे गायरानातून.
हो,
पत्र तयार करा. भाऊनी सांगितलं मला पाठवा, मी सांगते मला पाठवा, मला व्हॉट्सअपला पाठवा. उद्या नियोजनची बैठक आहे. त्याच्यानंतर मी लगेच रवींद्र चव्हाणांशी पण बोलून घेणार, मंत्र्याशी बांधकाम दिल्लीला आपण पाहिजे तर लगेच जाऊन गडकरी साहेबांकडे बसू की एवढा रस्त्याचं काम चालूच आहे, त्याच्यामध्ये ऍड करा.
गडकरी साहेब
कारण की आता सिमेंट रोड होणार आहे, तर मग
आता या रस्त्याचं टेंडर झालंय,
झालं ना टेंडर
हा ना,
आपण त्याच्यात आहे ना चेंजेस करून घेता येईल आपल्याला, अजून स्कोप आहे आपल्याला, तेवढा अर्जंटला द्या,
आहे, तर तेवढं जरा तुम्ही गांभीर्याने घ्यावं म्हणून तुमच्यासाठी सांगतो.
नाही अहो, आता एवढं बेतलं आम्ही डोळ्यासमोर पाहिले.
नाही नाही तुमच्या घरात नाही, तुमच्या घरात घटना घडली म्हटलं कसं काय तुम्हाला तिकडे भेटायला
नाही नाही, दे ना तू, तुला काय
नाही नाही, करतो ना.
यावं.
लगेच कर, संध्याकाळी नियोजन करून
हा, कारण आत्ताच एवढ्या याच्यामध्ये होऊन जाईल काय,
देऊन टाका, व्हॉट्सअप करा त्यांना.
करून घे.
चल, नाही नाही, करायचं ते इथं.
आणि करायचंच आहे एनी how any भाव, हे काम आपल्याला करायचंच आहे.
आता त्या दिवशी पण एक महिला उडवली इथं पुढच्या स्पीड
बेकार स्पॉट आहे.
त्या म्हणजे ह्या रोडला कंटिन्यू अपघात चालू आहे, कंटिन्यू.
अरे अख्खं नगर, कल्याणवरून नगरपर्यंत ह्यो स्पॉट बेकार आहे सगळा.
हॅलो,
एवढा
किती वाजता निघणार आहे तिथनं?
त्यामुळे तू तर बघितलं की वरती सुद्धा आपण किती आंदोलन करून ते स्पीड ब्रेकर अलाव नाही, असं आहे नाही, म्हणलं जीव जातोय आणि तुमचं काय शाळा आहे.
आता इथं एवढा मोठा स्पीड ब्रेकर आहे, पण ते काय झालंय, सगळा ढाळ आहे पूर्ण, गाडीत थांबत नाही. तर सकाळच्या तर ड्रायव्हरने ब्रेकच मारला नाही म्हणायला, म्हणजे त्याने स्पीड ब्रेकर अजूनही 10 असते तरी त्यांनी थांबवलं नसतं गाडी.
ड्रायव्हर नव्हताच, तो
किन्नर
क्लीनर चालवत होता,
किन्नर चालवत होता, ते पण माहिती घेतली. म्हणजे तो झोपला होता ड्रायव्हर आणि किल्लर गाडी चालवत होता.
क्लीनर चालवत होता गाडी.
म्हणून आपल्याला त्याला सुद्धा सोडायचं नाही की अशा अंधाधून कुठले कुठून येतात आणि इथे लोकांचा विचार करत नाही आणि एवढ्या वर्ष रस्त्यावर आहे.
आणि तो एवढा ड्रायव्हर झोपला होता, त्याला पोरांनी गाडी अडवली ना, तो जो गाडी चालवत होता तो पळून गेला, याला उठून वाढलाय गाडीतून खाली, आणि हा आता म्हणतो मीच चालवत होतो गाडी. लोकांनी पाहिलं त्याला, तर एवढं त्याला मारलं तरी तो म्हणतो, मीच चालवत होतो गाडी.
नाही, काही लोकांकडे त्याचे शूटिंग आहेत, काही लोकांनी फोटो काढलेत तो पळून जाताना, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी होती.
नाही नाही, आहे ते सगळे आपल्याकडे, पण एवढं
आता फक्त तुम्ही आता सगळ्यात महत्वाचं आहे, हा
हे ॲडवाईज करतात तसं कर पटकन, नियोजन करून घे तू.
नाही नाही
ताई सांगतात ते सगळ्या गोष्टी करून घ्या.
करून
पण ऐका ना ताई, भाऊला तर दुःख आहे आता कसं काय लगेच.
ते नाही, ते नाही, त्यांनी काय करायचंय, ग्रामसेवक त्यांच्याकडे जाईल,
नाही नाही, तुम्हाला
कर्मचारी
तुम्ही सगळ्यांनी बसून करा ना, गाव आहे.
हा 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 तेच मी
आता एक पत्र आपण बनवलं मगाशी आहे ना,
मी
म्हणलं.
तुम्ही आता सरळ त्या ग्रामसेवकाला फोन लावा
गावातल्या सगळ्याच लोकांना विनंती आहे.
हा
आणि त्याला पत्र एक ठराव तयार करून दे.
नाही नाही, द्या इकडे, मी लगेच
हा हा हा
दे लावा त्या
लगेच सांगते, लगेच तो तुमच्या घरी सही
हा
ग्रामसेवक.
घ्यायला फक्त येईल.
अतुल भाऊ
नाही नाही
बस.
का.
बनवलेली पत्र मी, हा बांधकाम मंत्र्याच्या नाव बनवलं, ते देतो मी तुम्हाला पत्र, त्याचं फक्त नाव चेंज करू
म्हणजे बांधकाम मंत्र्याच्या नावाने की आम्हाला लगेच पाहिजे, लगेच आपण दिल्लीला पण पाठवून देऊ, काय आपल्याला फरक पडतोय? मी करते ना प्रोसेस, हा ते करून घेऊ. तुमचं फक्त मागणी पत्र द्या, ते पुढे पासवायचं का आम्ही दोघे आहोत ना इथे, कशाला आहोत?
देतो करून.
नाही ते दुःखात आहे म्हणून मी मुद्दा दिलाय,
हा मग द्या. अहो ऐका ना,
नाही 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 देतो ना, पण ते काय टाईप करायला काय वेळ
मुद्दा दिलाय. चालतं
त्यांना कुठेच
लागतो
चालतंय चालेल, फोन करून सांग.
जायचं नाही, त्यांनी कुठेच जायचं नाही.
त्यांना. मगाशी आपण इथं बसले बसले पत्र बनवली.
भाऊसाहेब आणि बीडीओ यांना आम्ही कामाला लावतो.
हां बरं.
त्या तुमच्या भाऊसाहेबाचा नंबर दुसरा काय नाव?
ज्योती देवरे
आई महिला आहे, देवरे म्हणजे तिकडचीच आहे, सटाणा, नाशिक सटाणा.
आपल्याकडे होतं
तहसीलदारचं नाही रे,
हा, त्याचं नाव सेम आहे ना.
हॅलो, हा देवरे मॅडम, आपण ग्रामसेविका बोलताय ना? आशाताई बुचके बोलतेय. गुळुंजवाडीमध्ये आहोत. या ठिकाणी सगळेच आम्ही आहोत. या ठिकाणी खासदार निलेश लंकेजी थांबले आहेत, इथे किशोर दांगटजी आहेत, सगळेच आहेत, म्हणजे आमचे चौगुले साहेब आहेत, सगळेच आहेत, म्हणजे पदाधिकारी सगळेच आहेत. तुम्हाला फक्त एवढंच सांगायसाठी फोन केलाय की ज्या सरपंचाने सगळी पळापळ केली, सगळं आत्तापर्यंत केलं, पत्र तयार केली, पण आता तुमची जबाबदारी आहे की त्या ठिकाणी एक पत्र राज्य सरकार बांधकाम मंत्र्याच्या नावाने करणं, मुख्यमंत्र्याच्या नावाने करणं, अजितदादा पवार पालकमंत्री त्यांच्या नावाने करणं. तुम्ही मला फक्त माहिती मागणी पत्र पाठवा की आम्हाला एनी how bypass करून पाहिजे आणि
गडकरी साहेबांनी, गडकरी साहेबांनी.
ग्रामसेवक
गडकरी साहेबांच्या नावाने दिल्लीसाठी करणं. ओके, नितीन गडकरी.
मॅडम इथंच आहे
तुम्ही फक्त पत्र तयार करा. ती लंकेश जींना आणि मला दिलं ना की आम्ही आमच्या पद्धतीने किल्ला लढवतो. एनी how हा रस्ता याच वेळी झाला पाहिजे. काम आता टेंडर झालं या रस्त्याचं, त्यामुळे इथे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होणारच आहे, तर त्याच्याबरोबर हा सुद्धा बायपास झाला पाहिजे. हे आम्ही सगळं करतो. मॅडम, तुम्हाला काय अडचण आली थेट माझ्याशी बोला. BDO साहेबांना, सूर्यवंशींना पण मी सांगून ठेवते. ओके. पण आज संध्याकाळी मला तिथे 1 तास या.
हो चालेल मॅडम.
कुठे राहता तुम्ही?
आहे मॅडम, मी इथेच आहे आता दिल्लीमध्येच आहे.
आहे ना? आहे ना?
हो, इथेच आहे मी आता.
ओके. मग मॅडम आता लगेच बसा, पत्र तयार करा, नावं फक्त वरची बदला, मागणी पत्र तेच.
प्रत्येक मागणी पत्रावर मॅडम वेगवेगळी नावं टाकायची का प्रत्येकाची?
नाही नाही, मला असं वाटतं की सगळे प्रमुख आहेत ना हो. राज्याचे 3 मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अजितदादा यांची नावं आलीच पाहिजे, पालकमंत्री आहेत ते. आणि त्याच्याबरोबर बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य, बरोबर? ही 4 नावं झाली की लगेच खाली केंद्र सरकारसाठी नितीनजी गडकरी. तुम्ही एवढं मागणी करा आणि माहितीसाठी इथल्या प्रतिनिधींची नावं टाका त्याच्यामध्ये. प्रथमतः खासदार निलेश लंके जी आले त्यांचं पण टाका, माझं टाका, जेणेकरून मला जर ते पत्र नंबरवर पाठवली ना तुम्ही, माझा दुसरा एक नंबर घ्या बरं तुम्ही, म्हणजे दुसरा एक नंबर लिहून घ्या.
हो हो.
पत्र घ्यायला इथे माणसं आहेत, इथे अमोल शिंदे आहे, इथे उपस्थित मोहन मटाले आहेत, बाकी सगळे लोक आहेत आणि तुमचे सदस्य पण आहेत. कोणी पण पोहोचवेल नारंगावपर्यंत आमच्याकडे. उद्या नियोजनची बैठक आहे, तर आम्हाला ती पत्र आज मिळाली तर आम्ही आमची पत्र पण तयार करून उद्या पालकमंत्र्याच्या पण हातात देऊन टाकू.
बरं बरं मॅडम, चालेल, ठीक आहे, चालेल.
जमेल ना तुम्हाला की मदतीला कोणाला द्यावं लागेल?
काही अडचण आली तर मी फोन करते. मग आजच्या घटनेचा संदर्भ त्या पत्रामध्ये टाकू ना?
हो टाका. आणि सगळ्या म्हणजे इथल्या सरपंच म्हणून लिहिताय तुम्ही आणि सदस्य सगळे, आलं का लक्षात?
तुमचं झालं एक मिनिट.
एक मिनिट भाऊशी बोला.
त्या तिथे एक पत्रालयात आणि उल्लेख करा, वारंवार त्या ठिकाणी घटना घडत असतात, अनेकांचा बळी गेलाय आणि गुळंजवाडी जो रस्ता आहे त्याला बायपास करून मिळण्याबाबत एक बाह्य वळण रस्ता झाला पाहिजे आणि हे असा उल्लेख करा त्याला.
हे रोहन, मगाचं पॅड कुठे रे आपलं? घेऊन ये पळत. ते पत्र बनवलेले घेऊन ये नाही.
त्या घटना म्हणजे एक 8 दिवसाला 4 दिवसाला एक घटना होते असा उल्लेख करा त्याच्यात.
तुम्ही केलेला त्याच्यात केलं असेल.
अनेकांचा आतापर्यंत बळी गेलाय त्या रस्त्यावर.
हो, केलं.
त्यांचं म्हणणं आहे की केलंय आम्ही उल्लेख.
हा हा, ते सगळं व्यवस्थित तयार करून द्या. यांनी ताईंनी सांगितलं तसे सगळ्यांच्या नावाने पत्र द्या.
आम्ही आता कसं केलं पत्र नॅशनल हायवेच्या मॅनेजरकडे जाऊन केलं, मॅप बंद केले म्हणून आणि आपल्या खासदारांना
नॅशनल हायवेच्या डायरेक्ट हा सगळं करा.
हो हो, चालेल साहेब, चालेल.
ओके. आणि इथल्या प्रतिनिधींना पण टाका, आमदार खासदार सगळ्यांना टाका, सगळ्यांकडे जाऊ दे प्रती. ज्याला जेवढी ताकद लावायची तेवढा तो.
केलंय मॅडम, मगाशी आमदारांना एक लेटर तयार केलंय सरपंचांनी.
नाही नाही, ते करू देतो, परंतु यंत्रणेला वरती गेलं पाहिजे, पालकमंत्र्याला गेलं पाहिजे, मुख्यमंत्र्याला गेलं पाहिजे. एवढा मोठा ऍक्सिडेंट झालाय का केंद्राला पण कळलं पाहिजे, म्हणून तुम्ही पत्र तयार करा.
मी बसून बनवून घेतो.
ओके. आणि स्वतः सरपंच येत आहेत तिकडे, व्यवस्थित तयार करा आणि सगळ्या प्रतिनिधींना पाठवा, काही अडचण नाही, आपल्याला काम करायचंय. ओके.
बर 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 बर, चालेल.
आणि सूर्यवंशीचा फोन येईल तुम्हाला, मी सूर्यवंशींना सांगते तुम्हाला काय अडचण तर मदत आहे.
हो चालेल, हो चालेल.
ओके मॅडम, ओके, ठीक आहे. आता तुम्ही स्वतः.